श्री नवनाथ ग्रंथ अध्याय सत्तावीस. विक्रम व भर्तरी यांचे विवाह. भर्तरी दत्तात्रेय भेट. श्री गणेशाय नमः. विक्रम आणि भर्तरी सख्ख्या भावाप्रमाणे राहत असत. सत्यवतीही भर्तरीवर पुत्रवत प्रेम करत होती. पुढे काही दिवसांनी विक्रमाने त्यालाही ग्रामरक्षकाचे काम मिळवून दिले. त्या काळी अवंतीवर शुभविक्रम नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सुमेधावती नावाची एकुलती एक सुलक्षणी कन्या होती. ती उपवर झाली तेव्हा राजाच्या मनात तिच्या विवाहाची चिंता उत्पन्न झाली. त्याने परंपरेप्रमाणे हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्याला समारंभपूर्वक नगरात फिरवायचे आणि तो ज्याच्या गळ्यात माळ घालील त्यालाच आपली कन्या देऊन गादीवर बसवायचे असे ठरविले. पुढे शुभ दिवस व उत्तम मुहूर्त पाहून त्याने कन्येच्या शुभ विवाहाची घोषणा केली. देशोदेशीच्या मान्यवरांना निमंत्रण धाडली. नगरामध्ये उत्तम सजावट केली आणि एका भव्य हत्तीला उत्तम प्रकारे सजवून त्याच्या सोंडेत एक माळ दिली. सभामंडपात स्वयंवरासाठी आलेल्या मान्यवरांना अवलोकन करून तो हत्ती राजपथावरून चालत एका किल्ल्यापाशी गेला आणि तेथे पहाऱ्यावर असलेल्या विक्रमाच्या गळ्यात ती माळ घातली. तेव्हा सगळीकडे मंगलवाद्यांचा एकच गजर झाला. राजाने विक्रमाला सन्मानाने सभामंडपात आणले. तेथे परिचितांशी तो कुंभार असल्याचे सांगताच राजाचा विरस झाला. पण विक्रमाचे तेज, रूप, वागणे व त्याच्या भाग्याचा विचार करता तो कुंभार असल्याविषयी तो जरा साशंकच होता. त्याने प्रधानाकरवी कमठाला बोलावून त्याची चौकशी केली असता विक्रम सुरोचन गंधर्व व सत्यवर्म्याची कन्या सत्यवतीचा पुत्र असल्याचे कळताच त्याचा आनंद गगनात मावेना. त्याने विक्रमाचा राज्याभिषेक व विवाह या दोन्ही मंगलप्रसंगी त्याचे आजोबा हजर असावेत म्हणून प्रधान व कमठास मिथिला नगरीस पाठवून त्यांना बोलवून घेतले. अवंतीस गेल्यावर सत्यवतीला व विक्रमाला भेटून सत्यवर्म्यास खूप आनंद झाला. मग एका शुभ मुहूर्तावर विक्रमाचा राज्याभिषेक करण्यात आला व त्यानंतर त्याने सुमेधावतीशी विवाह केला. या प्रसंगी सत्यवर्माने आपल्या नातवाला आपले राज्य चांदन म्हणून दिले. अशा प्रकारे नगरवेशीवर पहारा देणारा विक्रम दोन्ही राज्याचा स्वामी झाला. भर्तरीमुळे आपला भाग्योदय झाला म्हणून विक्रमाने त्याचा मोठा गौरव केला आणि त्याला युवराजपद दिले. ते दोघे परस्परांच्या विचाराने एकमताने राज्यकारभार पाहू लागले. त्यानंतर काही दिवसांनी शुभविक्रमाचा प्रधान सुमती याच्या मनात आपली कन्या पिंगला हिचा विवाह भर्तरीशी करून द्यावा असा विचार आला. त्याने आपला मनोदय विक्रमाला कळवला. विक्रमाने भर्तरीशी बोलणे करून विवाहाला त्याचा होकार मिळवला आणि प्रधानास बोलावून आणि प्रधानास बोलावून मुहूर्त काढण्यास सांगितले. त्यावेळी त्याने भर्तरीविषयी विक्रम, कमठ व सत्यवती यांच्याकडे चौकशी केली असता कोणीही त्याच्याविषयी समाधानकारक माहिती देऊ शकले नाहीत. तेव्हा त्याने भर्तरीलाच त्याचे पूर्ववृत्त विचारले. भर्तरीनेही त्याला प्रांजळपणे सर्व इतिवृत्त सांगितले. पण प्रधानाला ते खरे वाटेना. त्याने विवाहप्रसंगी आपला पिता सूर्य यास बोलावून घ्या अशी विनंती केली. तेव्हा भर्तरीने प्रासादाच्या अंगणात जाऊन सूर्याला तेथे येण्याचे आवाहन केले. त्यावेळी आपला पुत्र आपल्या भेटीची इच्छा बाळगून आहे हे कळताच सूर्य त्याच्या सन्मुख प्रगट झाला आणि सर्व वृत्तांत जाणून घेतल्यावर प्रधानास म्हणाला, भर्तरी हा माझा पुत्र आहे. त्याच्याविषयी शंका घेऊ नको. त्याला आपली कन्या दे. लग्नकार्य यशस्वी होईल. विवाहात वर पिता असावा ही तुझी इच्छा योग्य आहे. पण माझा ताप लोकांना सहन होणार नाही म्हणून आग्रह धरू नकोस. विवाहात विक्रमाचा पिता सुरोचन गंधर्व उपस्थित राहील. देवगण पुष्पवृष्टी करतील. ते ऐकून प्रधानाचा सर्व संशय फिटला. तो उत्साहात लग्नाच्या तयारीला लागला. त्या विवाहाच्या तिथीला सुरोचन गंधर्व स्वर्गातून खाली उतरला. त्याने सत्यवतीला भेटून विक्रमाला व सुमेधावतीला अनेक आशीर्वाद दिले. सुमती प्रधानाची भेट घेऊन त्याच्या भाग्याची प्रशंसा केली व भर्तरी हा द्रुमिल नारायणाचा अवतार असल्याचे सांगितले. मग ठरलेल्या मुहूर्तावर भर्तरी व पिंगला विवाहबद्ध झाले. त्यावेळी वधूवरांना आशीर्वाद देताना स्वर्गस्थ देवांनी पुष्पवृष्टी केली. तो आनंदोत्सव पाच दिवस चालला. त्यानंतर महिनाभर तेथेच वास्तव्य करून आणि सत्यवती, विक्रम व भर्तरीस आपला सहवासाचा आनंद देऊन सुरोचन आपल्या लोकी परतला. भर्तरी दत्तात्रेय भेट. पिंगला सद्गुणी व सुंदर होती. भर्तरी तिच्या प्रेमपाशात इतका गुरफटला की तिच्याशिवाय त्याला क्षणभरही चैन पडत नसे. त्याला रात्रंदिवस तिच्याशिवाय काही सुचतच नसे. आपल्या बाराशे बायकांमध्ये तीच त्याला सर्वात प्रिय होती. अशा प्रकारे सुखोपभोग घेण्यात व प्रपंच करण्यात त्याचे अर्धे आयुष्य खर्ची पडले. ते पाहून सूर्याच्या मनात त्याच्या जन्मसार्थक्याविषयी मोठी चिंता उत्पन्न झाली. त्याने दत्तप्रभूंची भेट घेतली आणि भर्तरीच्या प्रपंचासक्तीविषयी सांगून त्याचा उद्धार करण्यासाठी विनंती केली. त्याचे म्हणणे मान्य करून दत्तप्रभूंनी त्याला निरोप दिला. त्यानंतर एके दिवशी भर्तरी व त्याचे सैन्य शिकारीसाठी अरण्यात गेले असताना तहानेने व्याकुळ होऊन इतस्ततः भटकू लागले. तेव्हा दत्तप्रभूंनी जवळच एक मायावी सरोवर उत्पन्न केले. तहानेने प्राण कंठाशी आलेला भर्तरी पाणी पिण्यासाठी तेथे गेला. तेव्हा दत्तात्रेयाने त्याला अडवले व म्हणाले, तू कोण? तुझं नाव काय? तुझे माता पिता व गुरु कोण आहेत? त्यांच्याविषयी न सांगता पाणी पिलास तर मरण येईल. भर्तरीने आपली माहिती सांगून अद्याप गुरु केला नसल्याचे सांगितले व तुम्हीच मला अनुग्रह द्या अशी विनंती केली. दत्तप्रभूंनी त्याला बारा वर्षे तपश्चर्येचा संकल्प करावयास सांगितला. त्यावर भर्तरी म्हणाला त्यावर भर्तरी म्हणाला, माझी संसारातील कर्तव्ये अजून बाकी आहेत, ती पूर्ण करण्यासाठी मला बारा वर्ष प्रपंच करण्याची अनुमती द्या. त्यानंतर प्रपंचत्याग करून मी तपश्चर्या करीन. त्याला संमती देऊन दत्तप्रभूंनी त्याच्याकडून तसा संकल्प करविला. त्याला मंत्रोपदेश दिला आणि आपली ओळख सांगितली. तेव्हा ते दत्तप्रभू आहेत हे कळताच भर्तरीने त्यांना वंदन केले. तोच ते अदृश्य झाले. तेव्हा तृषाव्याकुळ भर्तरीने त्यांचा आर्तधावा करताच प्रभूंनी कामधेनू व भोगावती नदीस तेथे पाचारण करून त्याच्या सर्व सैन्याच्या अन्नपाण्याची व्यवस्था केली. ते पाहून भर्तरीचे हृदय भरून आले. श्रीगुरूंचे स्मरण करून तो अवंतीकडे निघाला. तेव्हा भोगावती व कामधेनू स्वस्थानी परतला.